वाटतं यावेळेस बुलढाण्याचा खासदार कोण होणार?
तुपकर साहेब होतील.
वाटतंय काय वाटतं दादा, यावेळेस बुलढाण्याचा खासदार म्हणून कोण होणार?
यावेळेस नवीन खासदार हवा.
प्रतापराव जाधव शंभर टक्के, कारण की महायुतीलाच मतदान करायचं आहे मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी.
तुपकर साहेब.
तुपकर साहेब. बुलढाण्यात यावर्षी खासदार म्हणून कोण निवडून येणार?
रविकांत तुपकर साहेब.
रविकांत तुपकर साहेब.
मला तरी वाटते जो सक्षम उमेदवार आहे तोच निवडून येईल आणि आतापर्यंत आपले विद्यमान खासदार पण चांगले होते, त्यांनी कामं पण चांगले केले.
बीजेपीमुळे येतील.
बीजेपीमुळे येतील.
मोदी पाहिजे म्हणून प्रतापराव पाहिजे.
मोदी पाहिजे म्हणून प्रतापराव जाधव पाहिजे.
कारण की हे चिल्लर झालेले सगळे दोन दोन चार चार पक्ष, दोन दोन चार चार खासदार घेऊन हे सरकार बनू शकणार नाही.
शेतीमाला शेतीमालाला आणि रासायनिक खताला भाव बांधून द्यायला पाहिजे.
शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे. मांडू शकता हे प्रश्न
नरेंद्र नरेंद्र खेडकर मांडू शकतात, मांडू नाही शकत ते मांडू शकतात, ते बी मांडू शकतात.
नरेंद्र खेडकर मांडू शकतात.
त्याचे त्याचे घरं नाही भरले पाहिजे बस.
त्यांचे त्यांचे घरं नाही भरले पाहिजे, गोरगरिबांची कामं झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
काहीच कामं नाही उरायले. या बुलढाणा जिल्ह्यामध्ये भाजीपाला मार्केट आहे आणि या ठिकाणी घाणीचं साम्राज्य आहे.
रविकांत तुपकर तुम्हाला का खा का असं वाटतं की ते खासदार होतील म्हणून?
ते नेहमी शेतकऱ्यासाठी उभे राहतात.
तुपकर साहेब.
यांनी घरात तीन तीन वर्षाचे सोयाबीन पडेल.
रविकांत तुपकर.
रविकांत तुपकर होणार. नमस्कार. बुलढाण्यात सध्या आता लोकसभेचं इलेक्शन सुरू आहे आणि या ठिकाणी लोकसभेच्या या ठिकाणी वातावरण चांगलंच तापायला बघायला मिळतं. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला बुलढाण्यात कशा पद्धतीचा उमेदवार हवा आहे, तुम्हाला कशा पद्धतीचा खासदार पाहिजे?
आम्हाला खासदार आमच्यासारखा सर्वसामान्याची समस्या समजून घेणारा पाहिजे आणि सगळ्यांसाठी कामं करणारा पाहिजे. कामं म्हणजे फक्त शाळा कॉलेज उघडून डोनेशन कमिशन घेणारा नाही पाहिजे. आमच्या गरिबाच्या लेकरं बी पुढं गेले पाहिजे, याच्या बाऱ्या सोचलं पाहिजे. आणि ही जी एस टी आली, जी एस टी कमी केली पाहिजे आणि म्हणजे सगळंच वातावरण व्यवस्थित ठेवलं पाहिजे. नाही तर त्यांचेच भांडणं चालतील तर आमचं कधी पाहतील ते? त्यांचे त्यांचे भांडणं करणारे उमेदवार नको आहे आम्हाला.
मावशी सांगतायत की सर्वसामान्य लोकांच्या या ठिकाणी जाणीव ठेवून ठेवणारा उमेदवार आम्हाला हवा आहे. तुम्हाला खासदार म्हणून कोण आहे, तुम्हाला कोण वाटतं की या ठिकाणी निवडून कोण येईल?
काहीच सांगू शकत नाही सध्या तरी आम्ही.
फक्त तुम्हाला सर्वसामान्यांचं जाणीव ठेवणारा उमेदवार हवा आहे.
हा, सर्वसामान्यांना समजून घेणारा, जाणीव ठेवणारा, एज्युकेशन सिस्टीमकडे जास्त लक्ष देणारा. कारण माझे लेकरं शिकतात, पण आम्हाला पैसे भरू भरू माझे लेकरं शिकलेत, आम्हाला कोणीही मदत केली नाही ना. मग पैशाचं डोनेशन कमी झालं, डोनेशन ना कमिशन, सगळं कॉलेज शाळा उघडून ठेवणारा आणि कोणी डोनेशन कमिशन घेणारा खासदार नको आहे आम्हाला.
यानंतर आपण बाबांच्या प्रतिक्रिया ऐकून घेणार आहोत. बाबा, कोण वाटतं यावेळेस बुलढाण्याचा खासदार कोण होणार?
तुपकर साहेब होतील.
तुपकर साहेब होतील.
हो.
का बरं तुपकर साहेब का वाटतं तुम्हाला?
तुपकर साहेब जरा चांगले काम करणारे वाटतं.
चांगले काम करायला असं तुम्हाला वाटतंय. बाबा सांगतायत की तुपकर साहेब जे आहेत त्यावेळेस खासदार होतील. काय वाटतं दादा तुम्हाला यावेळेचं बुलढाण्यातलं राजकीय वातावरण पाहता बुलढाण्यात खासदार म्हणून तुम्हाला कोणता नेता या ठिकाणी असं वाटतो की तो निवडून येऊ शकतो?
प्रतापराव जाधव शंभर टक्के, कारण की महायुतीलाच मतदान करायचं आहे. मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आम्हाला महायुतीलाच मतदान करायचं आहे.
महायुतीला मतदान करायचं आहे. आणि बुलढाण्यात नेमकी अशी कोणती कामं झाली असं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आमच्या इथे रेल्वेचा प्रश्न जो मार्गी लागले लागलेला नाही अजून, तो मार्गी लागला पाहिजे आणि खामगाव जालना जो मार्ग आहे तो लवकरात लवकर त्यांनी पूर्ण केला पाहिजे, हीच आमची इच्छा आहे.
यानंतर बुलढाण्यातील काही नवतरुण युवक सुद्धा आपल्यासोबत आहे, त्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊयात की या ठिकाणी बुलढाण्याच्या तरुणांना नेमकी काय वाटतंय. काय वाटतं दादा, यावेळेस बुलढाण्याचा खासदार म्हणून कोण होणार?
यावेळेस नवीन खासदार हवा.
नवीन खासदार हवा. असं कोणतं नाव वाटतं तुम्हाला की ते या ठिकाणी बुलढाण्यात कामं करू शकता?
युवा.
युवा.
हां.
कोण म्हणून?
रविकांत भाऊ.
रविकांत भाऊ तुपकर. काय प्रश्न आहे त्यांनी या ठिकाणी संसदेत मांडायला पाहिजे की जेणेकरून तुम्हाला वाटतं की ते खासदार झाले पाहिजे?
त्यांनी शेतकऱ्याचे प्रश्न संसदेत मांडायला पाहिजे, युवकांचे बेरो बेरोजगारीचे प्रश्न संसदेत मांडायला पाहिजे.
युवकांचे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत ते संसदेत मांडण्यासाठी रविकांत तुपकर हे या ठिकाणच्या युवकांना खासदार म्हणून हवे आहेत. काका, काय वाटतं तुम्हाला या ठिकाणी बुलढाण्यात यावेळेस खासदार म्हणून कोण निवडून येणार?
तुपकर साहेब.
तुपकर साहेब निवडून येणार. तुपकर साहेब का निवडून आले पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
सर्वाकरता सर्व जनते सेवा करायकरता.
सर्व जनतेची सेवा करा करता. काय वाटतं दादा, बुलढाण्यात खासदार म्हणून कोण आलं पाहिजे आणि काय कामं झाले पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
अरे काय कामं झाले पाहिजे, इथं काहीच कामं नाही उरायले. या बुलढाणा जिल्ह्यामध्ये भाजीपाला मार्केट आहे आणि या ठिकाणी घाणीचं साम्राज्य आहे. हा वास्तविक पाहता आता हे भाजीपाला लावले, दुकानं लावले लोकांनी, बघा हे घाण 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 दाखवा त्यांना बंदी, हे घाण दाखवा बंदी, बघा हे घाण. अरे काय या या ठिकाणी लेडीज जेंट्स येतात, या ठिकाणी संडास नाही, बाथरूम नाही, लेडीज चार चार पाच पाच घंटे बाजारामध्ये भाजीपाला घ्यायला येतात, त्याला लघवीला जागा नाही आहे. हा
हे कामं तुम्हाला असं वाटतं की व्हायला पाहिजे इथं?
हे व्हायला पाहिजे.
कोणता नेता आहे की असं कामं करू शकतो?
बाळासाहेब आंबेडकर.
बाळासाहेब आंबेडकर, वंचितचे उमेदवार वसंतराव मगर.
हा, वंचितचे उमेदवार हा, गरिबांना धरून चालणारा नेता पाहिजे.
तुम्हाला तुम्हाला काय वाटतं मावशी, यावेळेस बुलढाण्यात कशा प्रकारचा उमेदवार निवडून आला पाहिजे?
स्वार्थी उमेदवार नाही पाहिजे, गोरगरिबाला धरून चार चौघाला धरून चालणार आणि तसा उमेदवार फक्त आम्हाला प्रकाश आंबेडकर दिसतो.
प्रकाश आंबेडकर.
हां,
तर स्वतः प्रकाश आंबेडकर तर उभे नाहीये, परंतु त्यांनी त्यांचा उमेदवार या ठिकाणी दिलेला आहे, तो निवडून आला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
हो,
काय वाटतं अजून काय कामं व्हायला पाहिजे तुम्हाला या ठिकाणी?
कारण तोच एक नेता दिसतो आम्हाला की सगळ्याला धरून चालन म्हणून.
सगळ्याला धरून चालेल.
हा.
काय वाटतं काका, यावेळेस बुलढाण्यात म्हणून कोण बाजी मारणार, कोण खासदार होणार, असा कोणता नेता आहे की या ठिकाणी यावेळेस खासदार होऊ शकतो?
प्रतापरावच येतील, परंतु प्रतापराव हे स्वतःच्या कार्यामध्ये सक्षम नाही आहे. प्रतापराव
प्रतापराव येतील, परंतु स्वतःच्या कार्यामध्ये सक्षम नाहीये.
नाही, ते कोणाला भेटतच नाही.
मग तुम्हाला असं काय वाटतं की प्रतापराव खासदार निवडून येतील म्हणून?
बी जे पीमुळे येतील.
बीजेपीमुळे येतील,
मोदी पाहिजे म्हणून प्रतापराव पाहिजे.
मोदी पाहिजे म्हणून प्रतापराव जाधव पाहिजे. काय वाटतं बाबा, यावेळेस बुलढाण्यात खासदार म्हणून कोण निवडून येणार?
प्रतापरावच येथील निवडून आणि प्रतापराव हे मोदीला मदत करतील आणि मोदी सरकारच हे जनतेचं भलं करल, दुसरं कोणतंही सरकार येणारच नाही.
हा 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 हा
कारण की हे चिल्लर झालेले सगळे दोन दोन चार चार पक्ष, दोन दोन चार चार खासदार घेऊन हे सरकार बनू शकणार नाहीत आणि दोन दोन चार चार खासदाराच्या भरोशावर सरकार बनणार नाही आणि स्थिर सरकार या देशाला भेटणार नाही.
हा हा.
मोदीच या देशाला स्थिर सरकार देऊ शकते आणि मोदीच्या जनतेचं रक्षण करू शकते आणि मोदीच्या देशाचं नाव अजरामर करू शकते आणि मोदीशिवाय या देशाला पर्याय नाही, जगाला पर्याय नाही.
अजून काय कामं बुलढाण्यात झाली पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
बुलढाण्यातले कामं व्यवस्थित चालू आहेत. या सरकार आल्यापासून बुलढाण्यातले कामं व्यवस्थित चालू आहे आणि ते व्यवस्थित होणार, त्यात काही शंका नाही आहे. आणि सरकार आहे महाराष्ट्रातलं जे शिंदे सरकार आहे हे फार मोठी ग्रँट आता या कोरोनाच्या काळाच्या नंतरपासून आता मिळायला लागली आहे आणि लोक जनतेचे कामं होऊ राहिलेले आहेत आणि शेतकरी सुद्धा सुखी झालेला आहे, शेतकऱ्याला पैसे मिळायला लागलेले आहेत.
जनतेची कामं होऊ लागली शेतकऱ्याला पैसे मिळायला लागले. काय वाटतं काका, यावेळेस बुलढाण्याचा खासदार कोण होऊ शकतं?
पब्लिकच्या भरोशावर कोण होऊ शकते?
पब्लिकच्या भरोशावर आहे.
हां,
पण तुम्हाला असा कोणता नेता वाटतो की तुमचे कामं करू शकतो सर्वसामान्य ग्राउंड लेवलवरती जाऊन, असा कोणता नेता आहे बुलढाण्यात?
बुलढाण्यात एक बी नेता नाही सध्या उभा, एक बी सक्षम नाही.
एक बी नाहीये. काय वाटतं यावेळेस बुलढाण्यात या ठिकाणी अनेक तगडे उमेदवार उभे आहेत आणि बुलढाण्याचं राजकीय वातावरण जे आहे ते एक वेगळ्या पातळीवरती पोहोचलेलं आहे, परंतु असं काय वाटतं तुम्हाला, कोणता उमेदवार या ठिकाणी बुलढाण्यात यावेळेस खासदार होऊ शकतो?
अ, स्वाभिमानी शेतकरी संघटना,
स्वाभिमानी शेतकरी संघटना, रविकांत तुपकर.
रविकांत तुपकर पाना,
पाना. रविकांत तुपकर तुम्हाला का खा का असं वाटतं की ते खासदार होतील म्हणून?
ते नेहमी शेतकऱ्यासाठी उभे राहतात, लोकहितासाठी नेहमी उभे राहतात ते.
शेतकऱ्यासाठी उभे राहतात, लोकहितासाठी. काय वाटतं यावेळेस तुम्हाला बुलढाण्यात लोकसभेचा खासदार म्हणून कोण निवडून येतील? तुपकर साहेब. आता आपण आहोत बुलढाणा जिल्ह्यातील या ठिकाणी चिखली रोडवरती. आता या ठिकाणच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत की त्यांना नेमकी बुलढाण्यात खासदार कोण हवा आहे आणि कशा पद्धतीचा उमेदवार त्यांना या ठिकाणी खासदार म्हणून हवा आहे. काय वाटतं काका, बुलढाण्यात यावर्षी खासदार म्हणून कोण निवडून येणार?
रविकांत तुपकर साहेब.
रविकांत तुपकर साहेब निवडून येणार.
हो,
ते निवडून आले पाहिजे असं तुम्हाला काय वाटतं?
ते लढणारे, ते हां, त्याचं नेतृत्व लढणारे.
लढणारे, लढणार आहे.
हां
कोणते प्रश्न त्यांनी जर निवडून आल्यानंतर त्यांनी कोणते प्रश्न मांडले पाहिजे?
हां, तर सगळे शेतकऱ्याकरता मांडले पाहिजे.
शेतकऱ्याकरता प्रश्न मांडले पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
हां हां.
यानंतर दादा तुम्हाला काय वाटतं यावेळेस बुलढाण्यातून कसा उमेदवार निवडून आला पाहिजे आणि कोणता उमेदवार निवडून येऊ शकतो असं वाटतं तुम्हाला?
मला तरी वाटते जो सक्षम उमेदवार आहे तोच निवडून येईल. आणि आतापर्यंत आपले विद्यमान खासदार पण चांगले होते, त्यांनी कामं पण चांगले केले, पण काही गोष्टी राहिल्या त्या त्यांना डबल जर जनतेने संधी दिली तर ते राहिलेले प्रश्न जनतेचे सोडवतील. सिंचन प्रश्न असो, शेतीचा, रेल्वे मार्ग असो किंवा अजून शेतकऱ्याचे कोणते दुसरे प्रश्न असो, हे शिंदे भाजप युतीचे जाधवसाहेब काम करतील असं मला वाटते. त्यामुळे शिवसेना येईल असं माझं मत आहे, बाकी जनता ठरवेल.
या ठिकाणी विद्यमान खासदार जे आहेत ते निवडून येतील असं त्यांना वाटतंय. तुम्हाला काय वाटतं आता कशा पद्धतीचा उमेदवार या ठिकाणी बुलढाण्यामध्ये निवडून आला पाहिजे?
अ, या ठिकाणी औद्योगिकदृष्ट्या आपला जिल्हा खूप मागासलेला आहे. युवक बरेचसे बेरोजगार आहेत, बाहेर जिल्ह्यामध्ये जाऊन अ, नोकऱ्या कामधंदे करत आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये जर नवीन उद्योगधंदे आले आणि नवीन नवीन काही उपक्रम जर राबवले नवीन उमेदवारांनी, किंवा कोणत्याही उमेदवारांनी, तर तो उमेदवार आपण ग्राह्य धरू. आता याच्यामध्ये बरेचसे उमेदवार जसे आहेत की जे आपल्याला नवीन नवीन कल्पना सांगत आहेत, पण याच्यामध्ये आता नेमकं जनता कोणाकडून कोणाकोणाचा पसंत करते हे पण आता क वेळ म्हणजे वेळच ठरवेल. आता सध्या संभ्रमणाची संभ्रम अवस्था आहे. शेतकरी हा शेतकरी हवाल दिला आहे. आपल्या इथे सिंचन असेल पा किंवा पिकाची परिस्थिती किंवा कर्ज असेल किंवा इतर गोष्टी असतील, ह्या याच्यामध्ये सगळा शेतकरी पिसलेला आहे. शेतकऱ्यांचे बरेच प्रश्न आहेत, तेही प्रश्न सुटले पाहिजे, बेरोजगाराचे प्रश्न सुटले पाहिजे. एकंदरीत उमेदवार आता का कोणते कोणते उमेदवार काय सांगतात आणि जनता काय विचार करते याच्यावर समोरचं ठरलं, पण ने नेमकं काय आहे ते कोणी सांगू शकत नाही असं तरी वाटतं.
दादांनी सांगितलंय की बुलढाण्यामध्ये या ठिकाणी अ, बेरोजगार जे युवक आहेत त्यांना काम मिळालं पाहिजे, या ठिकाणचे जे प्रश्न आहेत ते सुटले पाहिजे, असा या ठिकाणी उमेदवार जो आहे तो खासदार होईल. म्हणजेच दादा म्हणतायत की येणारा काळ ठरवेल की बुलढाण्याचा खासदार नेमकी कोण होणार. बघत राहूया की येणाऱ्या काळात बुलढाण्याचा खासदार नेमकी कोण होईल.